नमस्कार, जय महाराष्ट्र. आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री, सर्व माता भगिनींचे लाडके भाऊ आदरणीय एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेना या शिंदे गटामध्ये मी आज आमचे नेते सन्माननीय सुजित पाटील झावरे यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केलेला आहे. माझी यामागची भूमिका जर म्हणायची झाली तर आमचं भाळवणी, मी पाठीमागच आपल्याला सांगितलं, आमचा भाळवणी पंचायत समिती गण हा सर्वसाधारण जागेसाठी खुला झालेला आहे. मी खासदार लोकनेते निलेश लंके साहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करत होतो, परंतु खासदारांची अडचण झालेली दिसते मला आणि त्यामुळं मी खासदारांवर कुठल्या प्रकारे नाराज नाही, परंतु सर्वसाधारण गट झाला असल्यामुळे आणि आमचं भाळवणी गावचं सरपंचपद देखील ST जागेसाठी महिला आरक्षित निघाल्यामुळं, पंचायत समिती गण खुला झाल्यामुळे या निवडणुकीमध्ये मी आपल्याला पाठीमागेच सांगितल्याप्रमाणे मला उमेदवारी करायचीच आहे. तर या अनुषंगाने मी शिंदे गटाचा पर्याय निवडलेला आहे. कारण यामागचे कारण जर सांगायचे झाले तर राजकारणात समाजकारणात काम करत असताना आपल्याबरोबर जे कार्यकर्ते, शेतकरी बांधव आहेत त्यांचे कुठेतरी कामं झाले पाहिजेत आणि आज शिंदे गट सत्तेमध्ये आहे आणि सत्तेमध्ये जर आपण गेलो तरच या लोकांना आपण कुठेतरी न्याय देऊ शकतो, ही भूमिका माझी असल्याने आणि ही निवडणूक कुठल्याही परिस्थितीत करायची असल्याने मी आज सुजित पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिंदे गटात शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. सुजित पाटलांशी गेल्या आठवड्यापासून मी संपर्कात होतो. सुजित पाटलांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांनाही या ठिकाणी सक्षम आणि सर्वमान्य असा उमेदवार हवा आहे आणि त्यांनी मला त्या संदर्भात विचारलं होतं. तर मलाही माझ्या हिशोबाने सुद्धा याच पक्षामध्ये मला भविष्य आहे आणि या पक्षातूनच मी लोकांची कामं करू शकतो ही माझी भावना झालेली असल्याने मी आज सुजित पाटलांबरोबर प्रवेश केला. सुजित पाटलांशी देखील चर्चा झाली, त्यांनी देखील मला उमेदवारी बाबतीत चांगले संकेत दिलेले आहेत. तर निश्चितपणे मला या भागातून उमेदवारी मिळणार आहे आणि मी शिवसेनेमध्ये काम करणार आहे. खासदार साहेबांशी माझी यावेळी या अनुषंगाने चर्चा झालेली होती. मी देखील खासदार साहेबांना सांगितलं होतं की मला कुठल्या परिस्थितीत उमेदवारी करायची आहे आणि त्यांची देखील अडचण झाल्यामुळे माझी त्यांच्याबद्दल कुठलीही नाराजी नाही, परंतु मला उमेदवारी करायची आहे आणि त्या ठिकाणून उमेदवारी राष्ट्रवादी शरद चंद्र पवार गटातून खासदार लंके साहेबांकडून उमेदवारी मला मिळू शकत नाही हे चित्र स्पष्ट असल्याने मी शिंदे गटामध्ये प्रवेश करत आहे.
हा प्रवेश करत असताना माझे या भागातील सर्व मित्रपरिवार, माझं कुटुंब, आमचे सर्व दूध उत्पादक, त्याचप्रमाणे या परिसरातील सर्व ग्रामस्थ यांच्याशी माझ्या गेल्या 2-3 दिवसापासून मी त्यांच्या संपर्कात होतो. त्यांच्याशी सर्व चर्चा करूनच मी हा निर्णय घेतलेला आहे. स्वर्गीय वसंतराव झावरे दादा, वसंतराव झावरे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आमच्या कुटुंबाने आणि भाळवणी गावाने कितीतरी दिवस गेले वर्षानुवर्षे काम केलेलं आहे. झावरे पाटील यांच्या कुटुंबाशी आमचे गेले कित्येक वर्षाचे ऋणानुबंध आहे. सुजित पाटलांनी भाळवणी गावामध्ये महिलांच्या डोक्यावरील हंडा उतरवलेला आहे आणि आज सुद्धा सुजित पाटलांसारखा माणूस आज कुठलीही सत्तापद नसताना सगळ्यात जास्त विकास कामं जर भाळवणी आणि भाळवणी गणामध्ये जे घोरपुरी गटामध्ये जर कोणी केले असतील ते सुजित पाटलांनी केलेले आहे आणि म्हणूनच त्यांच्या नेतृत्वाखाली मी हा प्रवेश केलेला आहे.